पिंपरी चिंचवड शहरातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 17 नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर येत्या 5 जुलै रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 नगरसेवक शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 31 जागा मिळाल्या. त्यांचे विरोधक असलेल्या महायुतीला फक्त 17 जागांवर समाधान मानावे लागले. त्यामुळे आता महाराष्ट्रात महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणूक एकत्र लढणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची लोकप्रियता व मतदारांचा महाविकास आघाडीकडे असणारा कल पाहता पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी मोठा निर्णय घेतला आहे. नुकतेच अजित गव्हाणे यांनी भोसरी विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा जाहीर केली होती. भोसरी विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे महेश लांडगे विद्यमान आमदार आहेत. त्यांना शह देण्यासाठी अजित गव्हाणे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगितले जात आहे. येत्या 5 जुलै रोजी अजित गव्हाणे व त्यांचे सहकारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात होत आहेत. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.